शांती विद्या ज्ञान संवर्धन संस्था जयसिंगपूर यांच्या वतीनं श्री बाहुबली ब्रह्मचर्य आश्रम व बाहुबली विद्यापीठ बाहुबली येथे सम्यक विद्या ज्ञान संस्कार शिबिर दिनांक 14 मे 2025 ते 24 मे 2025 अखेर परमपूज्य विशालसागरजी महाराज ससंघ यांच्या अधिनेतृत्वाखाली संपन्न होत आहे. परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराजांनी 1934 साली बाहुबली ब्रह्मचर्य आश्रमाची स्थापना केली. परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराजांनी या भागातील शेतकरी समाजातील मुलांच्यावर लौकिक शिक्षणाबरोबर नैतिक शिक्षण मिळावं म्हणून गुरुकुलयुक्त शिक्षण पद्धती सुरू केली. तेव्हापासून या परिसरातील अशिक्षित शेतकरी समाजाचं उन्नयन होण्याचं निमित्त बाहुबली संस्थेस बनता आलं, असं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil यांनी सांगितलं. संस्थेत सुद्धा दरवर्षी सातत्यानं 2 मे ते 10 मे अखेर बालसंस्कार व प्रौढ आध्यात्मिक शिबिर सुरू होतं. मध्यंतरी आचार्य विद्यासागरजी महाराज यांचे शिष्य परमपूज्य अक्षयसागरजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली 3 ते 4 वर्ष ही शिबिरे संपन्न झाली. यावर्षी परमपूज्य विशालसागरजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर सुरू आहे. भगवान बाहुबली भगवानांच्या महामूर्तीचा प्रथम महामस्तकाभिषेक 1963 साली झाला. त्यावेळी त्या पूजेस परमपूज्य आचार्य विद्यासागरजी महाराज युवा अवस्थेत होते, तेव्हा आपल्या बंधूंच्या समवेत महामस्तकाभिषेकाचा लाभ घेतलाय. त्यांचा शिष्यवर्ग मोठ्या प्रमाणात लोकांच्यावर धर्मसंस्कार करण्याचं कार्य करत आहे. परमपूज्य गुरुदेव समंतभद्रजी महाराज यांच्या मनामध्ये जो प्रत्येक घरामध्ये धर्मज्योत प्रज्वलित करण्याचा मानस होता, तोच प्रयत्न या संघाकडून होत असल्यानं पर्यायानं समंतभद्र महाराजांचे कार्य या शांतिविद्या समितीकडून होत आहे. त्यामुळे या शिबिराकरता बाहुबली हे तीर्थक्षेत्र उपलब्ध करून दिलं आहे. 1600 जैन बंधू भगिनींनी या धर्मज्ञानामध्ये सहभागी होऊन आत्मकल्याणाचा मार्ग निवडला आहे, असं मत बालब्रह्मचारी तात्याभैया यांनी व्यक्त केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.